तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, माजी उपमहापौर, शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांच्या वतीने दरवर्षी बचत गटातील महिलांसाठी देवदर्शन यात्रा काढण्यात येते. याही वर्षी दत्त महाराजांचे जन्मठिकाण असलेले पिठापूर आणि आजूबाजूच्या देवदर्शन ठिकाणी दर्शन यात्रा काढण्यात आली आहे. यामध्ये जवळपास शंभर बचत गटातील महिलांनी सहभाग नोंदवला आहे. गेल्या बारा वर्षापासून उत्तर भारत, दक्षिण भारत, कन्याकुमारी, बेंगलोर, म्हैसूर, अजमेर शरीफ, दिल्ली, आग्रा, राजस्थान यासह अनेक ठिकाणी दिलीप कोल्हे यांच्या वतीने बचत गटातील शेकडो महिलांना देवदर्शन, सांस्कृतिक सहल यासह पर्यटनाची माहिती मिळावी यासाठी सहलीचं आयोजन करण्यात येते, अशी माहिती यावेळी देण्यात आली. अशी माहिती आयोजक दिलीप कोल्हे आणि मंगलाताई कोल्हे यांनी दिली.
तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या वतीनं आम्ही दर नवीन वर्षाला कुठेतरी देवस्थानाला जात असतो. गेल्या वेळेला आम्ही बाळूमामा महालक्ष्मी कोल्हापूरला गेलो होतो. तसं तर आमच्या दोन बचत गटाच्या टूर असतात, उत्तर भारत आणि दक्षिण भारत, कन्याकुमारी, रामेश्वर या सर्व भागात आम्ही जात असतो. ते तीनशे महिलांची आमच्या टीम असते.
आता कुठे चालले आहेत, कसं नियोजन केलेलं आहे?
आता पिठापूरला दत्ताचं जन्मस्थान आहे, त्यामुळे आम्ही सर्वांना एक सुखशांती आणि बाकीचे टेम्पल बघण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. दर्शन झाल्यानंतर दोन दिवसांनी आम्ही इतर जे टेम्पल आहेत त्या ठिकाणी त्या सर्व महिलांना दाखवून आम्ही आणणार आहोत.
सौ मंगला दिलीप कोल्हे, तेजस्विनी महिला बचत गटामार्फत दरवर्षी आम्ही सहल काढतो. देवस्थानाच्या इथं आम्ही त्यांना महिलांना दाखवून आणतो. कमीत कमी आता शंभरच्या पुढं आहेत, पण आणि दहा पंधरा मुलं आमच्या बरोबर आहेत. हे पिठापूर स्थान आहे, असं आहे की दत्त जन्माचं स्थान असल्यामुळे त्या बायकांना, आमच्या गिरणी कामगारच्या बायका आहेत बचत गटाच्या, त्यांना कधी तिकडं जायला मिळत नाही. त्यामुळे आम्ही ही ट्रीप तिकडं काढली दा दाखवण्यासाठी. सामलकोट पिठापूर असं आहे त्याच्यात.
आम्ही बचत गटातील महिला असून काम केल्यानंतर आमचे घर चालते. मी सोलापूरच्या बाहेर कधी गेले नव्हते, परंतु कोल्हे परिवारामुळे आम्ही देवदर्शनात अनेक राज्यात जाऊन देवदर्शन घेतले आणि व्यावसायिक महिलांचीही गाठ घेतली, अशी प्रतिक्रिया बचत गटातील महिलांनी दिल्या.
तेजस्विनी महिला उद्योग समूह आमचे जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून बचत गटाची सुरुवात झाली आहे आणि आम्ही पहिलं बालाजीपासून उत्तर दक्षिण पूर्ण भारत फिरलेलं आहे. राहिलं होतं पिठापूर, तेवढं पिठापूरसाठी भाऊनी महिलांना देवाचं दर्शन घडावं. काही गरीब महिला आहेत, विष्णुविल चाळीतले चाळ बंद पडलेली आहे, गिरणी बंद पडलेली आहे, चाळ आहे आणि महिलांना जायला येत नाही, त्यांना शंभर रुपये खर्च करून जाता येत नाही, त्यांच्यासाठी हे देवदर्शन घडावं त्यांना आणि त्यांच्या मनाचं समाधान व्हावं यासाठी आम्ही पिठापूरला जात आहे. पिठापूरला लक्झरीची सोय आहे, राहण्याची सोय केली भाऊंनी, वहिनीनी आणि भाऊनी सगळी सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे. आणि आम्ही शंभर महिला आणि पंधरा पोरं आहेत, कार्यकर्ते आहेत, असे दीडशे लोक आहेत, एवढ्या सगळ्यांना घेऊन भाऊ निघालेले आहेत.
तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक संजय शिंदे, भाजप सरचिटणीस शेखर फंड, माजी नगरसेविका मंगला कोल्हे, बाळासाहेब सुरवसे, जयश्री माने, मनीषा कोल्हे, उषा नायडू, कविता चव्हाण, वैशाली अनुसये, अर्चना लामतुरे, चैत्राली बाबर, वंदना जाधव, शोभा ननवरे, मल्लवा गोडसे, अनुराधा पोखरकर, सुनंदा पोखरकर, संगीता पोखरकर यांच्यासह असंख्य महिला यामध्ये सहभागी झाल्या आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.